नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. गहिनीनाथ प्रतिष्ठानाच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप. माळीनगर येथील प्राथमिक शाळा क्रमांक 1 येथे शालेय साहित्याचे वाटप करताना गहिनीनाथ प्रतिष्ठानाचे अधिकारी व पदाधिकारी व मान्यवर. माळीनगर दी सासवड माळी शुगर फॅक्टरीचे चेअरमन राजेंद्र गिरमे यांच्या मार्गदर्शनाखाली गहिनीनाथ प्रतिष्ठान क्रिकेट क्लब माळीनगर यांच्या वतीने 20 जून रोजी दी सासवड माळी एज्युकेशन सोसायटीच्या प्राथमिक शाळा क्रमांक 1 येथील गरजू शालेय विद्यार्थ्यांना दप्तर आणि शाळेला खेळाचे साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संचालक पृथ्वीराज भोंगळे तर अध्यक्षस्थानी मिलिंद गिरमे उपस्थित होते. यावेळी मॉडेल हायस्कूलचे माजी प्राचार्य प्रकाश चौरे, पर्यवेक्षक रितेश पांढरे, मुख्याध्यापक बाळकृष्ण कोळी, प्रतिष्ठानाचे अध्यक्ष अतुल थोरात, उपाध्यक्ष संतोष बनसोडे, खजिनदार विशाल आठवले, सहखजिनदार प्रदीप घाडगे, मोहसिन शेख उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धनंजय खरे, कुंदन मोरे, मनोज थोरात, सुहास कचरे, संतोष बनसोडे, आकाश कदम, प्रशांत सोनवणे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सोमनाथ कोकाटे यांनी केले. आभार माधव सावंत यांनी मानले. ही बातमी वृत्त संकलन केले आहे All India Crime News एक्सप्रेसचे सोलापूर जिल्हा महिला संपादक अर्चना चंदन शिवे यांनी.